तर आपल्यासोबत आता आहेत रवी बापू काळे. बापू, मला एकच प्रश्न तुम्हाला असा साधा विचारायचा आहे. उद्या आपल्या इकडे अभिनेते येणार आहे, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
शेवटी त्यांना एका अधिकृत पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे. भारताच्या लोकशाहीमध्ये निवडणूक म्हटलं की ती त्यांची भूमिका जनतेसमोर मांडण्यासाठी शिरूर तालुक्यात त्यांचा दौरा आयोजित केलेला आहे. तो त्यांचा अधिकार आहे. ते शिरूर तालुक्यात येत आहेत, पण शिरूर तालुक्यातल्या जनतेला मागील पाच वर्षामध्ये जनतेने एवढं प्रेम करून उदंड प्रसिदा प्रतिसाद देऊन त्यांना खासदार केलं होतं. त्याचं उद्याला काय जनतेला उत्तर देणार हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. बाकी उत्सुकता तीच मला आहे की अठरा गावं घेतलेत त्यांनी, अठरा तालुक्यातली किती गावं घेतलेत?
अठरा.
अठरा गावं. आणि दोन गावाच्या मध्ये अर्ध्या तासाचं अंतर आहे फक्त.
बर.
अन्नापूरपासून त्यांचा दौरा चालू होणार आहे. अन्नापूर नंतर रामलिंग घेतलंय फक्त अर्ध्या तासानं. आम्ही अनेक वर्ष राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करतोय. खऱ्या अर्थानं गाडीतून उतरून व्या त्या सभास्थळापर्यंत जायला कमीत कमी पाच मिनिट जातात सगळे कार्यकर्ते उतरणे. सभास्थळावर स्थानापन्न झाल्याच्या नंतर किमान तिथं पाच मिनिट तर संवाद साधला पाहिजे, किमान मी म्हणतोय. तसं तर जनतेच्या प्रश्नांना समोरून येणारी प्रश्न त्याला उत्तरं देण्यासाठी जनतेला हवा तेवढा वेळ त्या गावामध्ये दिला पाहिजे.